नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण आज एक नंबर आपण नॉनव्हेजसारखा फ्लेवर असलेला व्हेज आयटम्स बनवणार आहेत. सोयाबीनपासून आपण कबाब, लॉलीपॉप, सिक्स्टी फाईव्ह सगळं बनवणार आहे. बघूया आपण कसं बनवायचं आहे, याला काय काय साहित्य लागत लागेल ते पण बघूया पुढे. हे रेसिपीज खूप सोपे आहेत, पटकन होण्यासारखे आहेत आणि तुम्हाला बनवायला पण इझी आहे. लहान मुलांना खूप आवडतील. तर थर्टी फर्स्टला एकादशी असल्यामुळे लोकांना प्रश्न पडले आहेत की काय बनवावं, कसे बनवावं. तर तुम्ही अशा सोपे रेसिपीज बनवून द्या, खूप खुश होतील फॅमिली. आता याच्यासाठी साहित्य बघा. दोन वाटी मी सोयाबीन शिजवून घेतलं आहे, मीठ टाकून पिळून घेतलं आहे त्यांना. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर, दोन मिरच्या आणि एक कांदा घेतला आहे. यांना आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. कसं माहिती आहे का, हे जेव्हा तुम्ही शिजवाल ना मीठ टाकून तेव्हा त्याला थोडंसं त्याचं पाणी पिळून वाटल्यानंतर खूप छान होईल. त्याच्यामध्ये आता बघा सोयाबीन वाटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट, थोडा ओवा, एक वाटी आपण हे घेतलं आहे बेसन घेतलं आणि एक वाटी तुम्हाला मैदा घ्यावा लागेल. ते सगळं मिक्स करून छान मीठ टाकून मिक्स करून घ्या. नंतर तुम्ही अशा वूड स्टिकला लावून घ्या. हे वूडचे स्टिक्स स्पून भेटतात, त्याला लावून घ्या. किंवा तसं शेप तुम्हाला ज जमत नसेल तुम्ही अशा चपटे वड्यांसारखे पण बनवू शकता. तुम्ही कसं पण बनवा. हे वीस मिनटात होणारी रेसिपी आहे, खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, लहान मुलं खूप आवडीने खातील. आता ह्या स्टिक्सला खाली तुम्ही हे पण लावू शकता, जसं हॉटेलमध्ये बघा ते पेपर लावतात ना, स्टील प पेपर, तसे पण तुम्ही लावा. एक नंबर असं वाटेल की हॉटेलसारखेच बनले आहेत. तर नेक्स्ट वेळ आपला आहे लॉलीपॉप. त्याला पण सोयाबीन वाटून घ्या, थोडंसं याच्यामध्ये तुम्ही मैदा टाका आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाका. कॉ कॉर्नफ्लॉवर एक वाटी आणि एक वाटी मैदा, थोडं सोया चिल्ली टाका आणि रेड चिल्ली पण टाका, लसूण अद्रकची पेस्ट आणि लाल कलर, मीठ टाकून चांगला मिक्स करा. आणि त्याच्यामध्ये एक बटाटा वा नक्की मिक्स करा, बटाटा शिजलेला, आणि असे लॉलीपॉप बनवा. एक नंबर लॉलीपॉप रेडी होतात. तुम्हाला लाँग व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा, मी लाँग व्हिडिओ टाकते. आता आपल्याला बनवायचं सिक्स्टी फाय फ्लावर का कोबी सिक्स्टी फाय. त्याच्यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट आणि एक वाटी आपण कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, कलर टाकला आहे, थोडीशी मिरची पावडर टाकली आहे आणि कढीपत्ता टाकून फ्राय केला आहे. अशा रेसिपीज बघायला सबस्क्राईब करा.